नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, या अगोदर मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ टाकला होता ट्रॅक्टर योजना अनुदान. तर या ट्रॅक्टर अनुदान योजनेमधील जे काय आता शासन निर्णय आले आहेत त्यामध्ये नुसतंच शेतकऱ्यांना चॉकलेट देण्यात आलं की काय असं वाटत आहे. कारण की जो शासन निर्णय आला आहे त्यानुसार तुम्हाला माहीतच असेल की आता ट्रॅक्टर अनुदान 50% त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, अनुसूचित जाती जमाती, त्याचबरोबर महिला आणि अल्पभूधारक यांच्यासाठी ही स्कीम 50%पर्यंत आहे, म्हणजे 50% त्यांना अनुदान देण्यात येईल असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे इतर आहेत इतरांसाठी 40% अनुदान मिळणार आहे ट्रॅक्टर खरेदी करण्याकरता असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. म्हणजे मी तुम्हाला आणखीन थोडक्यात समजावून सांगतो सविस्तरमध्ये. बघा, 23 मे 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. पशु संवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. एकूण 400 कोटी रुपयांचा निधी या कार्यक्रमासाठी उपलब्ध करण्यात आलेला आहे. कृषी यांत्रिकीकरण योजना असं या योजनेचं नाव आहे आणि त्या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर, कृषी अवजारे. तर बघा, शासन निर्णय मी तुम्हाला दाखवून देतो. यामध्ये काय लिहिलं नेमकं हे बघा. अनुसूचित जाती सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा मग रुपये 1,25,000 यापैकी कमी असेल ते, आणि इतर शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 40% किंवा 1 लाख रुपये यापैकी कमी असेल तर. आता मला सांगा, ट्रॅक्टरची किंमत किती आहे? मला तर नेमकं माहीत नाही किती आहे, परंतु 8-10 लाख रुपये ट्रॅक्टरची किंमत सध्या चालू असं वाटत आहे. तर 8-10 लाख रुपयाचं ट्रॅक्टर, त्यावर ते म्हणतायत की 50% सूट किंवा मग अनुदान मिळणार आहे किंवा मग 1,25,000 रुपये यापैकी कमी असेल ते, म्हणजे 25% देणार, पण कधी ज्या वेळेस 1,25,000च्या अंदर ती रक्कम असेल तर मिळणार, नाहीतर मग 1,25,000 रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार असं त्यांचं मत आहे. म्हणजे आता तुम्ही बघा, 8-10 लाखाचा ट्रॅक्टर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला 1,25,000साठी तिथं DBTवर नोंदणी करा, लॉटरी लागेल, त्यानंतर कधी नाव येते, काय येते, येरझारा मारा, चकरा मारा. आणि हे ट्रॅक्टर घेणारी जी वस्तू आहे हे तुम्हाला माहीतच आहे की छोटा मोठा अल्पभूधारक जे किसान आहेत किंवा जे मग शेतकरी आहेत हे घेऊच शकत नाहीत, कारण की त्यांच्याकडे एवढा पैसाच नसतो.
कारण की हे 50% सांगून फक्त 1,25,000 रुपयेच त्यावर सूट देत आहेत, सबसिडी देत आहेत. हे सरळ सरळ चॉकलेट देण्यासारखं आहे शेतकऱ्यांना. तर शेतकरी एवढासुद्धा नासमज नाही आहे की तुमची ही चालाकी त्यांना ओळखायला येत नाही. तर बघा, अशा प्रकारचे हे जे शासन निर्णय आलेला आहे यामध्ये एक प्रकारचं चॉकलेट देण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं tractor मला सांगा 2.5 लाखापर्यंत मिळते का कुठे? हे म्हणतात 50% आम्ही सबसिडी देऊ किंवा मग 1.25 लाख रुपये सबसिडी देऊ. तर आता मला सांगा, 1.25 लाख रुपये सबसिडीमध्ये 2.5 लाखाचं tractor नाही आहे ना. ट्रॅक्टरची किंमत आहे कमी जास्त 8 ते 10 लाख रुपये. तर त्यासाठी 50% म्हटलं तरी 5 लाख रुपयाची सूट किंवा सबसिडी या ठिकाणी पाहिजे. परंतु ते म्हणत आहेत 1,25,000 यापैकी जे कमी असेल ते 50% तर देऊ, पण 1,25,000 ज्या यापैकी जे कमी असेल ते, आता म्हणजे 2 लाखाचा tractor असला तर मग 1 लाख रुपये 50% होतात, तर मग 1 लाख रुपयेच आम्ही तुम्हाला देऊ, 1,25,000 द्यायची गरज नाही. अशा तऱ्हेने तुम्हाला 50% ती रक्कम सूट म्हणून देतील. परंतु ट्रॅक्टरची किंमत तर खूप मोठी आहे, 10 लाख आहे. तर मग हे एक प्रकारे चॉकलेटच देण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय एक प्रकारे त्यांनी चुकीचाच काढण्यात आलेला असं वाटत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.